या बातमीचे प्रायोजक मोहिनी वॉटर पार्क, कंदलगाव, दक्षिण Solapur. साताऱ्यातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या बैठकीत ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सातारा लोकसभा लढण्यास आपण इच्छुक नसल्याचं स्पष्ट केलं. ते म्हणाले, माझं नाव काही लोकांनी सुचवलं, पण राज्याची जबाबदारी असल्यानं मला अधिक लक्ष द्यावं लागत आहे. तुमची इच्छा असली तरी ती मला पूर्ण करता येणार नाही, असं सांगून पवारांनी सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची शक्यता फेटाळून लावली. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत आज साताऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक झाली. या बैठकीत त्यांनी विधानसभा मतदारसंघानिहाय पदाधिकाऱ्यांची मते जाणून घेतली. त्यानंतर त्यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. ते म्हणाले, सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद असून कार्यकर्त्यांनी केलेल्या सूचनांमुळे साताऱ्यातील ताकद आजही अबाधित आहे, ते मला जाणवले आहे. महाविकास आघाडीतील तीनही पक्षांचे एकमत घेऊन काम करावे लागते, त्यामुळे उमेदवारी घोषित करायला थोडा उशीर लागत आहे. शरद पवार म्हणाले, खासदार श्रीनिवास पाटील यांची संसदेत कामगिरी चांगली होती. यावेळी त्यांनी पुन्हा निवडणुकीला उभं राहावं अशी इच्छा होती, पण स्वतः श्रीनिवास पाटील यांनीच प्रकृतीचं कारण देत मी मतदारांना न्याय देत नसेल तर मी उभा राहायला स्वारस्य नाही असं त्यांनी सांगितलं आहे.
श्रीनिवास पाटलांच्या संबंधीची आस्था असली तरी त्यांना मला सांगावं लागलं की तुमचा माझ्याबद्दलचा आग्रह किंवा श्रीनिवास पाटलांच्याबद्दलचा आग्रह हा विचार तुम्ही डोक्यातनं काढा. मला राज्यात आणि राज्याच्या बाहेरही निवडणुकीच्या प्रचारासाठी जावं लागेल आणि अशा स्थितीमध्ये आणखी मी जबाबदारी आत्ता घेऊ शकत नाही, त्यामुळे तो विषय आता संपला. त्यानंतर काय करावं या संबंधी सगळ्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या मनाचा कानोसा आम्ही घेतलेला आहे. दोन तीन आमच्या सहकाऱ्यांची नावं ही इथल्या सगळ्या सहकाऱ्यांनी सुचवलं आहे. ते जे काही अहवाल आहे तो आमच्या राज्याच्या पार्लमेंटरी बोर्डाच्या समोर आज संध्याकाळच्या बैठकीमध्ये मी देईन आणि नंतर त्याच्यावर तिथे विचारविनिमय केला जाईल.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.